चला आता एवढ्यात आपल्या शिवायचे व्हिडिओ आले नाही. आज आज छोट सोप्या पद्धतीने सुंदर असा बटवा बनवूया. चला तर बनवून घेते, मग तुम्हाला दाखवते.
बटवा बनवण्यासाठी बघा मी एक पेपर घेतला आहे आणि याच्यावर बघा साडेदहा बाय नऊ हे असं माप घेतलं, दहा बाय नऊ घेतलं तरी चालेल. आणि इथे बघा कोपऱ्यावर असा गोलवट आकार द्यायचा आपल्याला आणि या पद्धतीने मी बटव्याला आकार देऊन घेते आहे. जवळपास एक इंचावर असा आकार देण्यासाठी मी तयार करत आहे आणि मग हेच पेपर आपण एखाद्या कापडवर अस्तरवर ठेवून कापू शकतो. आणि या पद्धतीने मी आज करून घेतला आणि नंतर आपल्याला बटवे शिवायचे असले की त्याच पेपर कटिंग आपण वापरू शकतो. या पद्धतीने जर एक करून ठेवले तर नेहमी नेहमी आकार देण्याचं काम पडणार नाही, ठेवलं की कापून घेता येईल. आणि बघा या पद्धतीने बटवा बनवणं खूप सोपं आहे. आणि आता कसं लग्न वगैरे असेल किंवा कोणाला एखाद्या नवरीला आपण गिफ्टसुद्धा देऊ शकतो, आपण जेवायला वगैरे बोलवतो तेव्हा खूप छान वाटेल. आपण हाताने बनवून दिलेली वस्तू जर दिली ना तर आपल्यालाही खूप आनंद मिळत असते. आणि आपल्या प्रत्येक गृहिणीला अशा गोष्टी आवडतच असते, पर्स असो बटवा असो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आवडीच्याच असतात. आणि या पद्धतीने बघा आता छान असा आकार देते मी, जिथं कमी जास्त झालेलं वाटलं तिथे. आणि नंतर हे बघा अस्तरवर ठेवून छान याच आकारात कापून घेते. आणि या पद्धतीने बघा मी सरळ कापलं आणि डबल अस्तर ठेवून घेतलं, कारण आपले दोन भाग अस्तर आणि दोन भाग कापडचे लागणार आहे. आणि कापड बघा मी जुन्या ताईचा ड्रेस होता त्यांनी मला दिला, त्यांना माहीत मी आता हे असं काही काही शिवत राहते म्हणून त्यांनी मला त्यांचे ड्रेस दिले काही आणि लेस पण आणलेले आहे. मी बघेल आता कसा उपयोग करता येईल तर. आणि या पद्धतीने बघा मी सर्व व्यवस्थित असं कापून घेते. आणि हे कापल्यानंतर याच्या खाली लगेच आपला जो कापड आहे ड्रेसचा तो पण कापून घेणार आहे आणि लावून बघते एकसारखा आला का नाही आला आकार. आणि नंतर काय करायचं शिवताना अस्तर वर ठेवायचं, आपला कापड खाली ठेवायचं आणि पुढं दाखवते मी कशा पद्धतीने शिवायचं ते, जसं जमेल तसं आज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला जर काही अडचण असेल, समजलं नसेल नक्की सांगाल, मी सविस्तर परत बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि अशा वस्तू बनवलेल्या असताना पटकन वेळेवर कोणी आलं की आपण त्यांना गिफ्ट करू शकतो. आणि बघा या पद्धतीने आता खाली हा कापड आपला वरून अस्तर ठेवलं आणि आता एक पहिले शिलाई अशी काटावर मारून घेते. शिलाई मारली की लगेच हे आपल्याला पलटून घ्यायचं आहे कापड आणि नंतर छान असं होईल हे. बघा या पद्धतीने अशी छान अशी एक शिलाई मारून घेते आणि एक शिलाई मारली ना लगेच आपल्याला हा कापड पलटून घ्यायचा आहे अस्तरचा आणि परत एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे छान अशी शिलाई येईल. जेवढं दाखवता येईल तेवढंच मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याच दिवसांना आज शिवण्याचं काम होत नव्हतं, कारण पापड झाले, कुरड्या झाल्या, असे उन्हाळी कामंसुद्धा झाले. परत असते आपल्या गहू वाळवणं, डाळी वाळवणं, उन्हाळ्याचे सर्व म्हणजे उन्हामध्ये हे कामं केले ना तर धान्यसुद्धा खराब होत नाही चांगली ऊन बसले की. आणि इथे बघा आता मी इथे आता परत एक शिलाई मारते, दाब शिलाई, त्याच्यामुळं आहे ना बटवा खूप छान होईल आणि सोपा आहे बटवा बनवणं. याच्या पहिले पण व्हिडिओ बनवलेला आहे, पण हा बटवा मला खूप जास्त आवडला आजचा शिवलेला बघा. आणि आता बघा असं करून शिलाई मारते.
नंतर आहे ना याला मी एक लेसचा उपयोग करणार आहे आणि ती लेस लावल्यामुळे बटवा खूपच सुंदर दिसते. लेस कशी लावायची याच्या पहिले पण एका व्हिडिओमध्ये दाखवले मी लेस लावताना. लेस बघा आता इथं मी आता दीड इंचापेक्षा थोडं कमी अशी एक शिलाई मारून घेते. ही शिलाई कशासाठी असते आपल्याला नाडे नाडा वगैरे घालण्यासाठी. बघा ही लेस आहे, लेस अशी ठेवायची बघा तुम्हाला दिसत नसेल चमकते तर. आणि त्याच्यावर आहे ना बरोबर अशी लेस लावून घ्यायची. मण्यांची लावली ना मणी आतल्या साईडला, मणी मण्यांमुळे माहीत आहे का भरपूर असं व्यवस्थित आणि हळूहळू बघून बघून आपल्याला ही लेस लावायची, कारण थोडा जर एखादा मणी मध्ये आला तर आपली सुई तुटणारीची काळजी घेत बघा ही लेस मी लावत आहे. आणि थोडा अंधार असल्यामुळे हे व्यवस्थित इथे दिसत नाही आहे, हळूवारपणे लावलं कारण सुई तुटली की परत काम वाढेल म्हणून. आणि बघा या पद्धतीने आतमधल्या साईडनं मणी असे ठेवून आणि याच्यावर वरून एक आज आता कापड ठेवून घ्यायचा आपला दुसरा आहे तो, आणि मग छान असं होईल. आणि आपण जे शिलाई मारलेली आहे नाडा टाकण्यासाठी, दोरी टाकण्यासाठी, तिची तेवढी जागा सोडून घ्यायची. वर बघा थोडंसं जोडून घ्यायचं, मध्ये जागा सोडायची आणि खाली पण असं जोडून घ्यायचं. या पद्धतीने संपूर्ण मी शिलाई आता मारून घेते आणि एकदम हळूहळू मारत आहे, कारण इथे मध्ये मणी येऊ नये, कारण दुसरा भाग ठेवल्यावर आपल्याला आतमधलं दिसत नाही. आणि असं थोडं थोडं बघू बघू आपण व्यवस्थित जर केलं ना तर आपली सुई तुटणार नाही. आणि बटवा खूपच सुंदर झालेला आहे. तुम्हाला कसं वाटलं मैत्रिणींनो तुम्ही नक्की सांगाल मला. बघा या पद्धतीने मी बघत होती आणि मण्याचा भाग आतमध्ये आणि अशी काटावर शिलाई मारून घेत आहे, दुसरा भाग जोडून घेत आहे. आणि मी म्हटलं चला आज आपला शिवणाचा व्हिडिओ झालाच पाहिजे, कारण एवढ्यात म्हटलं काही दाखवल्याच गेलं नाही, त्याच्यामुळं या पद्धतीने बघा आता पूर्ण मी जोडून घेतला. वरचा भाग थोडंसं जोडला, मधात आपली नाडे टाकण्यासाठी जागा ठेवलेली आहे, म्हणजे जे आपण शिलाई मारली होती तीच. आणि या पद्धतीने बघा आता मी वरचे भागसुद्धा जोडून घेते काटं आणि पलटून घेतल्यावर बघा आपल्या बटव्याचे ते मणी जे होते ना किती छान असे सुंदर दिसत आहे ना, बघूनच खूप सुंदर दिसते अशी लेस बघा. आणि आता मी आपली नाडी तयार केली नाही, ही अशी दोरी मिळते ना तीच टाकून घेते, कारण नाडी करण्यामध्ये वेळ जातोच आपला भरपूर. आणि अशी जर रेडीमेड दोरी आणली ना तर आपला वेळ खूप असतो आणि छान पण दिसते. आणि आता त्याला लटकन करून घेते दोरी घातल्यावर लगेच. दोरी आहे ना ज्या साईडनं आपण जिथून घालतो ना तिथून परत काढायची, असे दोन्ही साईडनं करावं लागते, तेव्हा ही छान अशी दोरी आपली घातली जाते. बघा आता इथे मी काढून घेते, जिथून टाकलेली होती ना तिथपर्यंत मी पूर्ण आणलं आणि काढून घेतली. याच्यानंतर मी छान असे याला लटकन तयार करणार आहे. ते लटकन झाले ना आपली बटवा तयार झालेला आहे. आणि हँडलसाठी छोटीशी ह्या लेसचाच उपयोग करणार आहे. हँडल मी आज करणार नव्हते, पण मी म्हटलं केलं ना तर छान असं पकडायला होते हातामध्ये. बघा आता दोरी आपली घालणं झाली एक साईड, दुसरी साईडसुद्धा अशीच घालून घेते. आणि बघा छान असा बटवा दिसत आहे सुंदर. आणि आता याला लगेच आपण या पद्धतीने मध्ये सुई मधला दोरा निघत होता तो मी व्यवस्थित करून घेते पहिले आणि नंतर दाखवते तुम्हाला या पद्धतीने. आता आपला बटवा संपूर्ण झालेलाच आहे बघा या पद्धतीने. मी फक्त हे दाखवते तुम्हाला की इथे मी आपले लटकन करण्यासाठी असा काप कापड घेतला त्रिकोणमध्ये बघा, असं जोडलं आणि मध्ये आपली दोरी टाकली आणि आता हे पलटून घेते लटकन शिलाई मारल्या. खूप सुंदर छोटे छोटे तयार झालेले होते. आणि बघा आजचा बटवा खूप सुंदर झाला. आवडला तर नक्की सांगा मैत्रिणींनो. बघा या पद्धतीने
बटवा बनवलेला. याची आहे ना लेस खूप आकर्षक अशी दिसत आहे बघा, अशी मण्यांची सुंदर लेस लावलेली, ब्लॅक कलरचा अजूनच छान दिसते. आता लग्नात वगैरे जर हा आपण घे घेऊन गेलो ना तर कोणी विचारेल. सुंदर असं लेसचं तिथे छोटंसं हँडल बनवलेलं आहे बघा या पद्धतीने. आणि हा बटवा खूप सुंदर असं झालेला आहे आणि हे लटकन लावलेलं आहे. आणि ह्या जुन्या कपड्याचा उपयोग केला असं कोणी म्हणणार सुद्धा नाही. या पद्धतीने आपण एखाद्या नवरीला जेवायला बोलवलं तर आपण गिफ्ट म्हणून देऊ शकतो किंवा आपण स्वतःसुद्धा आता लग्नामध्ये घेऊ शकतो. कोणी विचारेल हा कुठून घेतला. बघा अशा सोप्या पद्धतीने बनवलेला, बनवायला वीस मिनिटात हा बटवा तयार होते आणि सुंदरसुद्धा तेवढाच दिसते. तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा.